भिवंडीतील खानिवली येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थापन झालेल्या ठाणे जिल्हा पोल्ट्री योद्धा संघटनेचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी स्थापन झालेल्या संघटनेने केलेल्या अथक प्रयत्नांनी महाराष्ट्र राज्य सरकारने पशुसंवर्धन खात्याला कृषी समकक्ष दर्जा दिला तसेच त्यासाठी शासन निर्णय लागू केल्याने या शासन निर्णयाचा लाभ लाखो कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणूनच पहिल्यांदाच कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा आनंद उत्साह होता. जिल्ह्यातील 500पेक्षा अधिक शेतकरी या मेळाव्यात सहभागी झाले होते. जिल्ह्याचे कृषी अधीक्षक माननीय श्री रामेश्वर पाचे साहेब यांनी रविवारी सरकारी सुट्टी असताना या कार्यक्रमात उपस्थित राहून शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. संघटनेचे राज्याचे अध्यक्ष अनिल खामकर, विलास साळवी, शरद गोडांबे, उमाकांत चौधरी यांनी संघटनेमुळे मिळालेले यश आणि पुढे असलेल्या मागण्या मान्य कशा करून घ्यायच्या या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला मनोज दासगावकर, किशोर गोवारी, योगेश पाटील असे पाहुणेसुद्धा उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला शेतकऱ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, कल्याण, मुरबाड, भिवंडी या चार तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले.
खऱ्या अर्थानं पाहुण्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.